पास्ता म्हटलं तर लहान मुलांना तर खूपच आवडतो. छोट्या मोठ्या भुकेसाठी आपल्यासाठीही परफेक्ट आहे. पण बनवायचं गेलं तर पंचायत होते का? कधी कधी हा खूप जास्त ओव्हरकुक होतो आणि परिणामी सॉगी होऊन जातो. कधी कधी तर कच्चाच राहून जातो. त्यावेळेस ना ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. ही रेसिपी एकदम बॅचलर फ्रेंडली आहे. महत्त्वाचं म्हणजे कोणीही बनवून घेईल. यासाठी तुम्हाला मिक्सर लागणार नाही. खूपच सोपी रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. त्यामुळं रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. सर्वात आधी ना आपण इथे पास्ता बॉईल करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एका कढाईमध्ये भरपूर असं पाणी घातलेलं आहे. पास्ता बॉईल करताना आपल्याला लक्षात एवढंच ठेवायचंय की पाण्याचं प्रमाण आपल्याला जास्त घ्यायचंय. मोकळ्या सुटसुटीत पाण्यामध्ये हे आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. इथे मी दीड ते दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. यामध्ये ना एक छोटा चमचा मीठ घातलेला आहे आणि एक टीस्पून मी इथं तेल घातलेलं आहे. आता यामध्ये ना हलकीशी उकळ आली की या पाण्यामध्ये आपण जो काही पास्ता बनवणार आहोत तो यामध्ये ॲड करूया. इथे मी स्पायरल पास्ता घेतलेला आहे. तुम्ही दुसरा कोणताही एल्बो पास्ता, पेन्नी पास्ता, तुमच्याकडे जो कोणता पास्ता अवेलेबल असेल तो तुम्ही इथे वापरू शकतात. पास्ता शिजवताना तो ओव्हरकुक होऊ नये याची आपल्याला खूप जास्ती काळजी घ्यावी लागते. मग करायचं काय आणि हा व्यवस्थित शिजलाय का नाही हे कसं कळणार? ज्यावेळेस ना पास्ता असा हलकासा फुगल्यासारखा होतो आणि ज्यावेळेस आपण याला चाकूच्या सहाय्याने असं कट करायला बघतो ना, तर यामध्ये ना एक हलकीशी बाईट असते. खूप म्हणजे तुम्ही दाताखाली जर घेऊन बघितलं ना तर हे कमीत कमी नव्वद टक्के शिजलेले असतील आणि दहा टक्के यामधली जी काही कसर आहे ती बाकी असेल. इतकाच आपल्याला हा पास्ता शिजवून घ्यायचा आहे. यापेक्षा जर जास्त हा पास्ता शिजवला तर हा आहे ना पुढे चालून खूप जास्त सॉगी होईल आणि व्यवस्थित पास्ता जमणार नाही. लगेचच याला पाण्यामधून काढून घेऊयात. तर हे मी इथं पाण्यामधून काढून घेतलेलं आहे. लगेचच पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे. यामध्ये ना मी एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. सोबतच आता हा जो पास्ता आहे ना हा बटरमध्ये खूप चविष्ट लागतो, म्हणून इथे मी एक टेबलस्पून बटर घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही साजूक तूप सुद्धा वापरू शकतात. आता बटर आणि तेल छान असं एकजीव झालं, मेल्ट झालं की यामध्ये आपण आहे ना एक अगदी छोट्या साईजचा कांदा यामध्ये बारीक चिरून ॲड करूया. पास्त्याची क्वांटिटी माझी एवढी जास्त नाहीये म्हणून छोट्या साईजचा मी कांदा घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये जर बनवत असाल ना तर कांदा, टोमॅटो जी काही भाज्या तुम्ही वापरणार असाल ना त्यांची क्वांटिटी सुद्धा तुम्ही वाढवून घ्या. आता हा कांदा आहे ना आपल्याला हलकासा इथे छान असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधला जो काही कच्चेपणा आहे तो सुद्धा इथून निघून जाईल. मध्यम फ्लेममध्ये दोन ते तीन मिनिटात कांदा हा छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण अर्धी शिमला मिरची बारीक चॉप करून यामध्ये ॲड करूया. शिमला मिरच सुद्धा इथे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता शिमला मिर्च जर तुम्हाला आवडत नसेल पास्तामध्ये तर तुम्ही कम्प्लिटली स्किप देखील करू शकतात, पण शिमला मिरचीचा जो काही पास्ता असतो ना तो खूप चविष्ट लागतो आणि हेल्दी सुद्धा होतो, म्हणून मी यामध्ये ॲड केलेला आहे. आता शिमला मिरचीनं दोन तीन मिनिटानंतर छान परतून झाली की यामध्ये आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो असा बारीक चिरून यामध्ये ॲड करूया.
आता जसं टोमॅटो गेला लगेचच यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. लक्षात घ्या, मीठ इथे फक्त आपल्याला भाज्यांपुरतंच घालायचं आहे. तर मीठ घातल्यामुळे काय होईल, आपले जे काही जिन्नस आहे, टोमॅटो जे काही, ते छान असे सॉफ्ट शिजले जातील. इथे तीन ते चार मिनिटं झालेली आहे. बघू शकता टोमॅटो छान असे सॉफ्ट झालेले आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. तर मसाल्यामध्ये खूप जास्त मसाले नाही, फक्त अगदी पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल मिर्च पावडर तुम्ही इथे फक्त एक जरी घातली तरीही चालेल. काश्मीरी लाल मिर्च पावडर मी इथे फक्त कलर छान यावा यासाठीच घातलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल ना, तुम्ही डायरेक्टली ना तुमच्याकडे जे काही पावडर आहे ते वापरून सुद्धा तुम्ही पुढची प्रोसेस करू शकतात. मसाले इथे छान असे एकजीव करून परतून घेऊयात. लक्षात घ्या, मसाले इथं करपायला नको, त्यासाठी मी इथे ना अगदी दोन ते तीन टेबलस्पून पाणी घालत आहे, जेणेकरून मसाले व्यवस्थित परतून सुद्धा जाईल आणि करपणार नाही. मसाले इथं छान असे परतून झालेले आहे. आता यामध्ये आपण काही सॉस ॲड करूयात. यासाठी ना इथे मी एक चमचा टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि एक चमचा मी इथं रेड चिली सॉस यामध्ये ॲड करत आहे. तुमच्याकडे यापैकी एकही सॉस नसला तरीही चालेल किंवा दोघीपैकी एक सॉस जरी असेल तरीही चालेल. हा जो पास्ता आहे ना तो विदाऊट सॉसचा सुद्धा खूप चविष्ट लागतो, पण सॉस घातल्यामुळे याची टेस्ट अजून वाढते म्हणून घातलेली आहे. आता सॉस ॲड केल्यानंतर आहे ना एक दोन मिनिटांसाठी छान असं परतून घेऊयात आणि परतून झाल्यानंतर आहे ना आता यामध्ये आपण जो काही बॉईल केलेला पास्ता होता तो यामध्ये ॲड करूयात. आता हा पास्ता आहे ना अगदी मोकळा कुळकुळीत झालेला आहे. का? कारण की आपण उकळत असताना यामध्ये तेल घातलं होतं म्हणून पास्ता असा छान असा सुटसुटीत सुद्धा झालेला आहे. आता हे छान असे एकजीव करून घेऊयात. आता यामध्ये ना मीठ वगैरे तुम्ही सर्व करून घ्या, टेस्ट करून घ्या आणि त्यानुसार ॲडजस्ट करून घ्या. तुम्हाला माहीत असेल हा पास्ता आपण नव्वद टक्के शिजवून घेतलेला होता. आता ती दहा टक्के जी कसर उरलेली आहे ती आपल्याला यामध्ये पूर्ण करायची आहे, म्हणून यामध्ये मी अगदी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. जे आपण पास्ता बॉईल केलेलं होतं तेच पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. सोबतच याला असे छान क्रीमीनेस आणि थिकनेस यावी यासाठी मी यामध्ये दोन चमचे इतपत मेयोनीज घालत आहे. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, पण याने ना आपला जो पास्ता आहे ना तो खूप छान क्रीमी, स्मूथ आणि चवीला चविष्ट बनतो. तुम्ही याआधी जर असा पास्ता ट्राय केला नसेल ना तर नक्कीच ट्राय करून बघा. आता हा जो पास्ता आहे तुम्ही असा सुद्धा खाऊ शकता, पण याला अजून जास्त चीझी बनवण्यासाठी एक चीज क्यूब ॲड करत आहे. तर मी अशा ग्रेटरने यामध्ये असा हा चीज क्यूब ॲड करत आहे. या ठिकाणी तुम्ही मॉझरेला चीज सुद्धा वापरू शकतात. यामुळे ना आपला जो पास्ता आहे ना तो खूपच छान असा चीझी बनतो. इथे मी असा प्रोसेस चीज वापरलेला आहे. यामध्ये ना आपण अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा मिक्स हर्ब्स किंवा ऑरेगॅनो वापरूया. आता माझ्याकडे ना जे डॉमिनोजचे जे सॅकेट होते ते होते तेच मी यामध्ये घातलेले आहे. आता तुम्ही जर बॅचलर राहत असाल एखादा मेट्रो सिटीमध्ये तर तुम्हाला हे खूप इझिली अवेलेबल राहील.
सर्व जिन्नस व्यवस्थित अशी एकत्रित करून घेऊया आणि बघू शकता तयार झाला आपला अगदी चीजी असा सुपर क्रीमी असा पास्ता. हा जो पास्ता आहे ना खूप चविष्ट बनतो, फक्त थोडीशी आपल्याला हलकीशी मेहनत घ्यावी लागते, पण रिझल्ट मात्र खूप अप्रतिम येतो. बघू शकतात पास्ता अगदी छान असा मस्त असा शिजला गेलेला आहे, कच्चा देखील नाही आणि खूप जास्त ओव्हरकुक सुद्धा नाही. चला तर मग पटापट आपण हा पास्ता सर्व करून घेऊयात. आणि बघू शकता तयार झालाय आपला हा छान असा पास्ता. वरतून मी थोडंसं गार्निशिंग पर्पजसाठी असं थोडंसं चीज ग्रेट केलेलं आहे आणि पर्सनली मला चीज खूप जास्त आवडतं म्हणून थोडंसं वरतून ॲड केलेलं आहे. हे कम्प्लिटली ऑप्शनल सुद्धा आहे. तयार आहे आपला छान असा झणझणीत आणि मस्त चमचमीत असा पास्ता. नक्कीच ट्राय करा हा पास्ताची रेसिपी. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग मंडळी पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या मंडळी. पुन्हा भेटूयात मग.